कौन बनेगा करोडपतीमध्ये खामगावच्या सौ आदिती भाटे यांनी जिंकले 8 लाख रुपये. खामगाव येथील सिव्हिल लाईन भागातील रहिवासी ज्येष्ठ विधितज्ञ चंद्रशेखर भाटे यांच्या स्नुषा, ॲडव्होकेट केतन भाटे यांच्या सुविद्य पत्नी तसेच स्थानिक स्टेट बँकेतील अधिकारी सौ आदिती भाटे यांनी सोनी टीव्हीवरील कौन बनेगा करोडपती या गाजलेल्या मालिकेत 8 लाख रुपये जिंकले आहेत. या कार्यक्रमाचे प्रसारण काल 29 जानेवारी रोजी रात्री सुप्रसिद्ध अभिनेता अमिताभ बच्चन यांचेसह सौ आदिती भाटे यांचा कौन बनेगा करोडपती हा खेळ रंगला. या आठवड्यात खेळात त्या सोमवारपासून सहभागी होऊन 29 जानेवारी रोजीच्या एपिसोडमध्ये फास्टेस्ट फिंगर फर्स्ट फेरी जिंकून हॉट सीटवर पोहोचल्या. यामध्ये त्यांनी 11 प्रश्नांची योग्य उत्तरे दिली. 12व्या प्रश्नावर त्या थांबल्या, तर तोपर्यंत त्यांनी 11 प्रश्नांची योग्य उत्तरे देऊन 6,40,000 व बोनस 1,60,000 असे 8 लाख रुपयाची रक्कम जिंकली. कौन बनेगा करोडपतीमध्ये सहभागी झालेल्या सौ आदिती भाटे यांनी खबरे शामतकशी विशेष विशेष बातचीत केली. काय म्हणाल्या, आपणच ऐका. मॅडम, आपले सायंदैनिक खबरे शामतकमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण कौन बनेगा करोडपती या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या, नेमका काय अनुभव आला आपल्याला?
अनुभव खूपच छान आहे आणि जसं आपल्याला टीव्हीवर दिसतं, प्रत्यक्षात पण अगदी तसंच असतं. आणि शूटिंग आणि सगळ्या कार्यक्रमाच्या मध्ये जे सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे केबीसीचं, जे अमिताभ बच्चन सर आहेत, ते जेवढे डाऊन टू अर्थ, हंबल आपल्याला टीव्हीवर दिसतात, प्रत्यक्षात सुद्धा अगदी तसेच आहे. सगळ्या कंटेस्टंट सोबत, सगळ्या क्रू मेंबर सोबत, इव्हन स्पॉट बॉय सोबत पण ते तेवढ्याच आपुलकीने बोलतात जेवढं ते आपल्याला टीव्हीवर दिसतं. म्हणजे त्याचा दाखवेपणा काहीच नाही आणि कंटिन्यू शूटिंग होत राहते, कट्स रिटेक्स न करता. मस्त अनुभव होता, म्हणजे एक जगावेगळा अनुभव.
आपण या स्पर्धेमध्ये किती अमाऊंट जिंकलेली आहे?
मी एकूण 6,40,000 प्लस 1,60,000 जो बोनस होता, असं एकूण 8 लाख रुपये जिंकले.
आपल्यासोबत कोण कोण गेले होते कुटुंबातील?
माझ्यासोबत माझा नवरा ॲडव्होकेट केतन भाटे. आम्ही दोघंही जण तिकडे गेलो होतो आणि दोघंच होतो आम्ही तिकडे.
आणि विशेष करून या स्पर्धेमध्ये आपण कौन बनेगा करोडपतीमध्ये सहभागी झाल्या, तर खामगावकरांना आपण या स्पर्धेच्या माध्यमातून काय मेसेज देऊ इच्छिता?
मेसेज तर हाच आहे की सतत आपण जेव्हा प्रयत्न करत राहतो तर कुठली पण गोष्ट अशक्य नाही राहत.
KBC असा मंच आहे जिकडे इतके करोडांनी लोक प्रयत्न करतात नेहमी इतक्या वर्षांपासून जाण्याचा. तर तुम्ही आपले प्रयत्न सोडू नका, कधी ना कधी त्या प्रयत्नांना नक्कीच यश येईल. हाच माझा निरोप आहे सगळ्यांचा.
मॅडम, आपल्यासोबत व्हिडिओ कॉलिंगच्या मध्ये कोणी पार्टिसिपेट केलं होतं त्याच्यामध्ये?
व्हिडिओ कॉल फ्रेंड जी लाईफलाईन आहे, त्याच्यामध्ये माझ्या घरचे तीन मेंबर्सचे नावं दिले होते मी. माझे सासरे ॲडव्होकेट चंद्रशेखर भाटे, माझा दीर शंतनू भाटे आणि माझा भाऊ शंतनू तांबे, या तीन जणांचं नाव दिले होते. आणि त्यामध्ये मी जेव्हा लाईफलाईनचा वापर केला त्यावेळेस ॲडव्होकेट चंद्रशेखर भाटे, माझे सासरे, यांचं नाव मी दिलं होतं आणि त्यांनी पण मला पुरेपूर साथ दिली आणि मी जो प्रश्न विचारला होता त्याचं एकदम बरोबर उत्तर दिलं, ज्याकीमुळे मला तो प्रश्न जो आहे तो बरोबर सोडवता आला आणि मी जिंकले.
चला, thank you. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहे सायंदैनिक खबरे शामतकच्या वतीने.
Thank you, thank you.
Sir, आपलं नाव सर?
मी चंद्रशेखर हेडाऊ, chief manager, SBI RSCC Khamgaon.
Sir, आपल्या बँकेच्या मॅनेजर आदितीताई ह्या कोण बनेगा करोडपतीमध्ये यांनी पार्टिसिपेट घेतलं, नेमकं आपली काय प्रतिक्रिया, काय भावना आहे त्या संदर्भात?
आम्हाला सर्वांनाच खूप आनंद होत आहे की आमच्या SBI फॅमिलीमधला एक मेंबर, आमचे ऑफिसर आदिती मॅडमचं सिलेक्शन झालं आहे KBCमध्ये आणि त्या हॉटसीटपर्यंत पोहोचल्या आणि 8 लाख जिंकून आल्या तिथून. तर आम्हाला खूप असं प्राऊड फील होत होतं 3-4 दिवसापासूनच आणि आम्ही वाट बघत होतो KBC किंवा त्यांचं हे होणार आहे, KBCवर केव्हा येणार आहेत हॉटसीटवर. आम्हाला खूप आनंद झाला सर्वांना.